नमस्कार मैत्रिणींनो, SANGS Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय दही पोहे आणि दही पोहे करण्यासाठी आपण शेंगदाणे तळून घेतोय. छान करपूस रंगावर आपण शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता आपण त्याच हे आपण पोह्यांवर ठेवलेत. पोहे आपण छान भिजवून घेतले होते. आता तेलामध्ये आपण मोहरी पहिल्यांदा टाकली आहे, कारण मोहरीला थोडा जास्त वेळ लागतो तडतडण्यासाठी. त्यानंतरच आपण यामध्ये जिरे टाकणार आहोत. मोहरी आधी छान तडतडून द्यायची, त्यामुळे मग तिचा कडवट स्वाद पूर्णपणे निघून जातो. आता तुम्ही पाहू शकता, आता आपण इथे जिरे टाकणार आहोत. थोडे जिरे टाकल्यानंतर लगेचच आपण थोडा हिंग टाकलाय. हिंग टाकल्यानंतर लगेचच आपण एक 6-7 मिरच्या, डार्क हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यामुळे या पोह्यांना तिखटपणा छान येतो आणि त्याचा स्वाद दही पोह्यांना आपल्या छान लागतो. एक 6-7 कढीपत्त्याची पानं आपण छान चिरून टाकलेली आहेत. त्यातच आपण चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर लगेचच आपण कांदा टाकलाय. कांदा टाकल्यावर छान परतून घ्यायचा, बारीक चिरलेला कांदा. पाहू शकता छान मिक्सिंग आपलं तयार आहे. आता आपण चिमूटभर यात चवीपुरती साखर टाकणार आहोत. यातली अर्धी साखर आता आपण इथे आणि थोडी पोह्यांवर टाकणार आहोत, कारण अदरवाईज यामध्ये त्याचे खडे होतात. आता आपले छान मिक्सिंग तयार आहे. या मिक्सिंगमध्ये आपण पोहे जे भिजवलेले होते आणि शेंगदाणे तळलेले हे टाकून घ्यायचे. अगदी हलकत हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे, अजिबात जास्त हलवत बसायचं नाही त्यांना. पाहू शकता कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घेतलेली टाकायची आहे. ही देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आता लगेचच आपल्याला याला एक वाफ काढायची आहे. पाहू शकता वाफ काढण्यासाठी आता आपण एक ताटली ठेवणार आहोत यावर आणि अगदी 1 मिनिटभरच याला वाफ देणार आहोत. पाहू शकता छान वाफ आली आपल्या पोह्यांना. आता लगेचच आपण हे सर्व करतोय. सर्व करताना एक चमचाभर दही त्यावर टाकायचं. प्लेटमध्ये घेतल्यानंतर पाहू शकता आपले दही पोहे तयार.